नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे बाबांशी बोलायला आल्या आहेत आणि तुम्ही पण जेवणाचं ताट घेऊन आत आलात का वगैरे विचारतायत. पण बाबा आईंशी काहीच न बोलताना बेडवर आडवे होतात जाऊन आणि झोपतात आणि जेवणाचं ताटसुद्धा तसंच आहे. कोणीच जेवत नाही बहुतेक, फक्त शमिका जेवत असते, तिलासुद्धा सीमा जेवू देत नाही. मग आई म्हणतात, अहो हे काय न जेवता झोपणार आहात का? पण बाबा काही बोलत नाहीत, डायरेक्ट इकडच्या कुशीवर येतात, डोक्यावर पांघरून घेतात आणि झोपून जातात. इथे आई म्हणतात, कसं समजावायचं यांना आता, जरा काही मनाविरुद्ध झालं की लगेच मूड घालवून बसतात आपला. लहान मुलं तरी बरी समजून ऐकतात, म्हणजे पटकन समजूत पटते त्यांची, पण यांचं काय करायचं असं आईंच्या मनात विचार चाललाय. आणि तेवढ्यातच इथे रात्री बघा शमिका काय करते. शमिका इकडनं बॅग बिग घेते, घराकडे बघतीये सगळ्या सगळीकडे आणि मग तिला ते आठवतंय बोलणं झालेलं की कसं मावशी आणि काका बोलत होते त्याचं ते आठवतंय. तुमच्या या अशा वागण्यामुळे शमिकाला वाटेल की ती या घरात राहायला आले म्हणून म्हणून तुमची चिडचिड होते, बाकीच्यांची मनं जपा, पण माझ्या मनाचं काय गं असं विचारलेलं असं बाबांनी. तोपर्यंत सीमा म्हणते ते आठवतं, इथे आमच्या घशाखाली घास उतरत नाही, खायचं आणि निवांत झोपायचं, तुझं काय असं निर्लज्जपणे राहता कसं येतं गं वगैरे हे सगळं बोललेलं तिला आठवतंय. आणि शमिका इथे विचार करते, सगळ्यांनाच त्रास होतोय माझा, इथे राहण्यापेक्षा माझी मैत्रीण राहते तशी कुठेतरी पी जी किंवा हॉस्टेलमध्ये राहणं बेटर ठरेल असं तिच्या मनात विचार चाललाय. तिला सगळ्याच गोष्टी त्या एकदम आठवत आहेत, म्हणून ती बिचारी काय करते, बॅग घेते आपली आणि ना निघून जाते घरातनं. रात्रीची वेळ आहे. आता शमिका निघून गेले हे घरात कुणालाही माहिती नाही, बघूया कधी कळणार आहे ते. शमिकानं मात्र कुणालाही न सांगता असं निघून जायला नको तसं वाटतं, पण काय करणार, सगळे तिला तसे बोलत होते, त्याच्यामुळे तिला इथे वाईट वाटणं साहजिकच आहे. बघूया पुढे काय होतंय ते. तर आता सकाळ उजाडलेली आहे, आईने छान पूजा वगैरे केलेली आहे. स्वीटी येऊन उभी राहिली तिथे, ती म्हणते आई आपने पूजा कर दी, मैं चाय बनाती हूँ. मग इकडे आई म्हणतात चहा पण बनवलाय मी, फक्त गाळायचा आहे, शमिकाला बोलव बरं. मग स्वीटी म्हणते शमिका तो बाहर नहीं दिखी और उसकी चादर वगैरे सब कुछ समेटा हुआ है असं म्हणते. मग आई म्हणतात मग कुठे गेली मुलगी, मी आले हां असं म्हणून आई हाका मारायला जातात, शमिका शमिका हाका मारतायत आणि इथे शमिका कुठे दिसतच नाही आहे आईंना, त्यामुळे सगळीकडे हाका मारतायत. स्वीटी पण बाहेरून हाका मारते, कुठे गेली मुलगी कळत नाहीये. सगळीकडे आता घरात प्रत्येक खोलीत जाऊन वगैरे बघतायत, पाठीमागे वगैरे बघतायत आहे का शमिका शमिका, हाका मारणं जोरजोरात चालू आहे. मग मकरंद शमिकाला बघितलंस का म्हणून मकरंदाला तिला विचारतात, बाहेर जाऊन बघतोस का, असे दिसत नाहीये ती, थांब थांब बघतो असं म्हणून मकरंद निघून जातो. बाबा पण बघतात आता, म्हणजे बाबा पण आलेत, समीर आणि सीमा पण दोघं आलेत, काय काय झालंय. मग आई म्हणतात शमिका कुठे दिसत नाहीये. मग बाबा म्हणतात काय, मग इकडे समीर म्हणतो बाहेर असेल अंगणात वगैरे, अगं तू फोन करून बघ वगैरे असं चालतात. आणि मग समीर फोन लावतो इथे की उचलते का बघूया आणि कुठे गेले असेल म्हणून, लागला म्हणून सांगतात पण फोन उचलत नाहीये फोन, त्यामुळे ठेवून देते समीर वगैरे. आणि मग बाबा पण आता काळजीत पडलेत कुठे गेले. तर शमिका तिकडे बसली आहे, फोन उचलत म्हणजे फोन येत आहे तिच्या हातात पण ती उचलत नाहीये फोन.
समीर तिला शोधतो म्हणून निघून गेलाय. तर इकडे सीमाचं बघा कसं चाललंय. गेली सीमा मनातल्या मनात इथे हसते. खरं काय बाई दाखवली ही सीमा म्हणजे ना, खरंच अवघड आहे. तर इथे सीमा इथे सगळे फोन वाजतायत, इथे समीर दादा काका वगैरे सगळ्यांचे फोन वाजतायत. शमिका कुणाचेच फोन उचलत नाहीये, फोन इथे सायलेंट करून ठेवते, कट करून ठेवते, असं करते, ती उचलतच नाही फोन कुणाचे. तिच्या मनात विचार चाललेत. आणि प्रेक्षकांनो बघा हा, तोपर्यंत काय होतंय इथे ना, शमिकाचा फोन वाजतोय, ती उचलतच नाही. आणि तिकडनं ना दोन मुलं जाताना आपल्याला दिसतायत बघा. ती दोन मुलं या शमिकाकडे बघतायत आणि त्यांच्या मनात पण काहीतरी वेगळंच इथे चाललंय. आणि ही दोन मुलं अशी हसतायत बघून इकडे वेगळ्याच नजरेनं, आणि त्यामुळे शमिकाकडे त्यांचं लक्ष आहे. आणि नंतर ती काय करतात, शमिकाच्या बाजूला जाऊन इथे उभी राहतात अक्षरशः. शमिकाला ते कळतं आणि मग त्याच्यानंतर शमिका काय करते बघा. त्यातला एक मुलगा आता शमिकाच्या जवळ बसूनच असतो, बघतो. तर शमिका बॅग आपली बाजूला वगैरे घेते. तर तो मुलगा मुद्दामून जवळजवळ इथे सरकतो. मुलगा पुरुष कोण जेंट्स आहेत ती दोघं जण गुंड अशी. ते शमिका आता निघून चालले तिथनं पळत पळत अशी, म्हणजे शमिकानं बॅग ओढली आणि तिला बहुतेक धोक्याची घंटा कळले, त्यामुळे ती तिथनं निघून उठून जाते. आणि समीर आता रूममध्ये आला आणि इतक्या लवकर कुठे निघालास असं सीमा विचारते. मग शमिका घरात नाही आहे, तिला शोधायला निघालोय मी. सीमा विचारते कशाला, चांगलंच आहे की आपल्या पाठीमागची बॅग गेली. मग समीर म्हणतो सीमा तू क्या काय बोलतेस, तू तरुण मुलगी आहे, सापडत नाही आहे, अशी हरवली म्हणजे कुठे बाहेर. आणि सीमा मान असं तोंड वाकडं करते आणि हरवला की ती कुलं बाळ आहे, ती जर घरातून बाहेर पडले काहीतरी विचार करून पडली असेल ना, गेली असेल एखाद्या मैत्रिणीकडे. तर समीर आता तिच्याशी काय बोलायचं कळत नाही. मग तो तुला तुला सांगून गेली आहे का असं विचारतो. मग सीमा म्हणते एक नंबरची लाडावलेली मुलगी आहे ती, बघितलंस ना कुणाला काही न सांगता कशी गायब झालेली आहे ते, हे दुसरं काही प्रकरण नसलं म्हणजे मिळवलं. मग समीर म्हणतो शमिका माझी बहीण आहे, तू बोलताना जरा बोलताना जरा तरी तारतम्य बाळग. माधव मा माधव काका आणि मावशीने आपल्या भरोशावर तिला ठेवलंय ना. मग सीमा म्हणते तुला विचारलं होतं का, आईने परस्पर निर्णय घेतला होता, आपल्या दोघांना कन्सल्ट न करता निर्णय घेऊन रिकामी झाल्या होत्या आई. हे बघ जे होतं ते चांगल्यासाठी होतं, ती गेली आहे ना तर जाऊ देत असं म्हणतात. मला तर असं वाटतं की तिला ना चंद्रपूर गेला गेली असेल तिच्या आईबाबांकडे, तुम्ही कशाला एवढा विचार करतोयस किंवा तू कशाला एवढा विचार करतोयस. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मी विचार करतोय कारण मी भाऊ आहे तिचा, तुला काही वाटलं ना तरी मी तिला शोधायला जाणार आहे, तू ना गेम खेळत बसण्यापेक्षा जरा तूही तुला शोध असं म्हणतो, गरज आहे ती असं म्हणतो. तिच्या हातातला फोन काढतो आणि आपण निघून जातो. मग सीमा म्हणते मी मला नाही कुठली गरज, तू आणि तुझी आई स्वतःचे कामधंदे सोडा आणि दुसऱ्याच्या मागे धावण्यात एक्सपर्ट आहात तुम्ही दोघं, मला करा तुम्हाला काय करायचं आहे ते, मला काही फरक पडत नाही असं इथे म्हणते. आणि परत आपला फोन घेते हातामध्ये आणि गेम खेळायला चालू करते इथे. काय बाई आहे ही सीमा.
तर इकडे प्रेक्षकांना प्रभा मावशींचा फोन वाजतोय. मग हॅलो, मी यशवंत बोलतोय असं म्हणून बाबा बोलतात. मी यशवंत बा हां बोला यशवंत भाऊजी. मग ते म्हणतात मगापासून मी माधवरावांना फोन लावतोय पण ते फोन उचलत नाही आहेत. मग ते म्हणतात अहो आज ऑफिसचा पहिला दिवस आहे ना, त्यामुळे लवकर ऑफिसमध्ये गेलेत आणि मी नेमकी बाहेर आले, बोला ना काही काम होतं का, एवढ्या सकाळी फोन केलात, काही काम होतं का? मग बाबा म्हणतात नाही काम असं नाही आहे, पण शमिकाचं काय आणि तुमचं काही बोलणं झालं होतं का असं विचारतात. आणि मग आता आईंना टेन्शन येतं आहे, आज कुठे बाहेर जाण्याबद्दल काही बोलली होती का ती असं बाबा विचारतात. मग प्रभा मावशी म्हणतात नाही ना, म्हणजे असं बोलणं झालं नव्हतं, मग इथेच कुठेतरी असेल, मी तुम्हाला करतो फोन असं म्हणतात आणि कट करतात. आणि मग आई येत आहेत आता बाबांजवळ, बघूया काय म्हणतात आई बाबांना. बघितलं ना काय होऊन बसलं ते, आता कुठे शोधायचं या पोरीला. मग बाबा म्हणतात शुभा तू असं बोलतेस जसं काही मीच तिला जायला सांगितलंय. मग आई म्हणतात शब्दातून नसेल सांगितलं पण कसे वागत होता तुम्ही तिच्याबरोबर, चिडचिड करत होता, तेच बघितलं तिने म्हणून ती निघून गेली. मग आई म्हण बाबा म्हणतात शुभा तुला माहिती आहे माझा अजिबात असा हेतू नव्हता. मग आई म्हणतात अहो मला माहिती आहे पण शमिका लहान आहे ना आणि लाडाकोडात वाढलेली मुलगी आहे ती, तिला कसं कळणार तुमच्या मनात काही नव्हतं ते. ताई आणि माधवराव गेले तेव्हा एक शब्दही बोलला नाही तुम्ही त्यांच्याशी, ते गेल्यानंतर काय तर प्रत्येकाचं तोंड तिसरीकडेच, तुम्ही सुद्धा लहान मुलासारखे रुसून बसला होतात. आता बाबांना आपली चूक कळले त्यामुळे ते गप्प बसतात. आणि मग काय ते म्हणतात शुभा तुला असं वाट खरंच असं वाटतंय का म्हणून ती गेली असेल. मग आई आता काय बोलत नाहीत, गप्प बसतात. आणि अशी म्हणजे उपऱ्यासारखी वागणूक दिल्यावर दुसरं काय करेल ती असं म्हणून इथे प्रश्न विचारतात आई बाबांना. आणि आईंना पण त्रास होतोय. आणि मग बाबा म्हणतात सॉरी शुभा, आणि खरंच मला अशी कल्पना नव्हती की असं काहीतरी होईल. मग आई म्हणतात सॉरी म्हणे सॉरी, आता सॉरी म्हणून काय उपयोग आहे, परत येणार आहे का शमिका असं म्हणून आई विचारतात. आणि म्हणजे मोठ्या तोंडवर करून मी सांगितलं होतं ताईला ठेवून जा तुझ्या मुलीला इकडे, पण आम्ही सगळे तिचे लाड करू, आनंदाने राहील ती इथे वगैरे, पण हे काय होऊन बसलं असं म्हणून आई आता रडायला लागल्या तिथे. बरोबर आहे ना आईंचं पण. आई पुढे म्हणतात शमिकाला काय झालं तर मी काय तोंड दाखवू हो असं म्हणून बाबांना म्हणतात. माधवराव काय म्हणतील असा प्रश्न आईंना पडलाय. दोन दिवस नाही झाले त्यांना घरातून जाऊन आणि त्यांची मुलगी घरातून कुठून तरी निघून गेली असं म्हणून रडायला लागतात. मग बाबा म्हणतात नाही नाही शुभा तू हे बघ, तू रडू नकोस, आपण असं काही नाही होणार आणि आणि आपण ती येईल परत असं म्हणून बाबा समजूत घालतात आईंची, नाही तर चल आपण शोधूया तिला असं म्हणून सांगतात. मग आईना पण ते पटतं आणि बाबांनी पण निर्णय म्हणजे बरोबर सुचवलं आहे. तर आता आई आणि बाबा दोघं पण इथे शमिकाला शोधायला बाहेर पडलेत. तर तिकडे शमिकाची एक वेगळी झुंज चालू आहे. शमिकाच्या पाठोपाठ ती मुलं सगळीकडे जातात. शमिका जिथे जिथे जाईल तिथे तिथे ती मुलं अशी पाठोपाठ जातात. अंतर जरासं कमी दाखवतात प्रेक्षकांना, पण तरीसुद्धा ती मुलं पाठोपाठ जातातच आहेत. शमिका पळत सुटलेली आहे. शमिकामध्येच थांबल्यावर ती मुलं पण अशी इकडे तिकडे बघत थांबतात. परत शमिका पळत सुटते, परत ती तिच्या पाठीमागे पळत सुटतात. असं सगळं इथे दाखवलं आहे. आणि शमिका काय करते बघूया नंतर. तर इकडे मकरंदसुद्धा सगळीकडे शोधतोय, फोन वगैरे दाखवतोय, फोटो वगैरे दाखवतोय की कुठे सापडली का. ती मुलं पण शमिकाच्या पाठीपाठी पाठीपाठी पळतायत. शमिका पुढे आणि ती मुलं पाठी, अशी चाललंय सगळं. आणि शमिका एके ठिकाणी काय करते, एके ठिकाणी बघते ती आणि तिथे क डस्टबिन वगैरे टाईप दिसतं आणि ती डायरेक्ट ना तिथे लपून बसते. त्यामुळे त्या मुलांना तिने चकवा देण्यात ती यशस्वी ठरले आणि ती लपून बसते तिथे आणि तिची नजर बघते वरती करून, तर ती मुलं आहे तिथे, पण त्या मुलांना ती दिसत नाही. त्यामुळे जराशी ती वाचते इथे आणि ती बघा कशी लपून बसले शमिका इथे. आणि फायनली ती मुलं तिच्यापासून इथे लांब पळून जातात. त्यामुळे ती सुटली आहे इथे, म्हणजे सुटकेचा निश्वास सोडते असं दाखवलं इथे. त्यामुळे आता बघूया पुढे काय होतंय ते. आणि तोपर्यंत शमिकाचा फोन वाजतोय. मला आता वाटलं होतं की फोन वाजल्यानंतर ती मुलं परत येतात का, पण नाही, ती मुलं पुढे निघून गेलेत, ती कुठे गेली म्हणून. तर शमिकाला आता प्रभा मावशींनी फोन केलाय, बघूया ते काय बोलते त्यांच्याशी. मग आईचा फोन आहे म्हटल्यावर आता तिनं उचललाय, कारण बाकी कुणाचे फोन उचललेले नसतात. मग हॅलो, मग शमिका अगं कुठे आहेस तू असं प्रभा मावशी विचारतात तिला, आई विचारते. मग मी इथे बाहेर आहेस का तू असं म्हणून, म्हणजे हे बघ यशवंत काका स आत्ताच फोन आला होता, ते काळजी करतायत, शोधतायत तुला. हे बघ शमिका असं न सांगता नाही जायचं, घराबाहेर नाही पडायचं असं म्हणून इथे आई समजावते, तू पहिल्यांदा घरी जा. हे आणि शमिका फोन कट करून टाकते आणि शमिका रडत रडत म्हणते मला नाही जायचंय घरी, कशी जाऊ मी घरी परत, तुम्हाला माहिती नाही तू सीमावहिनी कशी वागते माझ्याशी, तुम्ही का गेलात मला सोडून असा प्रश्न तिला पडलाय आता. आणि ती खूपच इमोशनल झाली, मला नाही जायचंय घरी असं म्हणते सारखं, मी नाही जाणार असं म्हणते. आणि आता असं तिचं म्हणजे पण जाऊ तरी कुठे असं तिच्या मनात विचार चाललाय, बिचारीला कळत पण नाहीये कुठे जायचंय ते. तर इकडे मकरंद सगळीकडे शोधतोय कुठे कुठे ती जाऊ शकेल. बाबा सुद्धा इथे शोधतायत. मकरंद रिक्षावाल्यांना वगैरे विचारतोय, आई पण कुणाला पण जिथे दिसेल त्याला इथे विचारते की तुम्ही त्या छोट्या मुलीला असं बघितलं का हात वगैरे करून. समीर सुद्धा तिकडे प्रत्येकाला विचारतोय. असं तिघं जण तीन ठिकाणी ते शोधतायत. तोपर्यंत इथे ना फोन वाजतोय आईचा. आई फोन उचलते तर मावशीनं फोन केलाय, आता ते उचलू का नको उचलू का नको विचार करत असते, पण शेवटी उचलते फोन. हॅलो, हां बोल ताई. मग प्रभा मावशी विचारते अगं शमिका घरी आली का? मग आई म्हणतात अजून नाही सापडली, पण मी तिला शोधतेय, कुठे गेली असेल ही मुलगी, कमीत कमी तुला सांगून जायला होतं ना, आता मी तिला फोन केला होता पण मध्येच तिने फोन कट केला. मग आई म्हणतात काय म्हणाली ती, कुठे गेली वगैरे काही बोलले का? नाही गं, मध्येच फोन कट केला तिनं, या मुलीच्या डोक्यात काय चाललंय ना काही कळत नाही असं ती म्हणते. माझ्या जिभेला म्हणजे जीवाला घोर आहे नुसतं असं म्हणतात. पण आई म्हणतात ती कुठे जाते काय करते काही बोलले का? तर आई म्हणतात नाही, घरी काही झालं होतं का? मग ते म्हणतात नाही घरी काही झालं नव्हतं, पण मला कळत नाही आहे असं काय घडलं असेल की मुलगी निघून गेली असं इथे विचारतात. पण ताई तू काळजी करू नकोस, अगं मुलं आहेत, मी आहे, आम्ही शोधतोय तिला आणि तुला काही ते लवकर कळवतो, तिला घेतल्याशिवाय मी घरी जाणार नाही असं आता सांगितलंय. मग आई मावशी म्हणतात मला काय होतंय ते कळव फोन करून. मग आई म्हणतात तू काही काळजी करू नकोस, मी तिला शोधते असं म्हणतात. आणि मग असं हुश असं म्हणजे फोन तरी झाला असं म्हणून. आणि तोपर्यंत इथे आईंना पुढे आल्यानंतर गर्दी दिसते, इथे माणसं जमलेली दिसतात आणि त्यांना म्हणजे भीतीची पाल चुकचुकतेच ना मनात, साहजिकच आहे. त्यामुळे त्या अशा धावत धावत एकदम त्या माणसांकडे येतात इथे, ओ दादा काय झालंय वगैरे विचारतात. मग अहो एका मुलीचा अपघात झाला असं तिथले एक सांगतात. बघू बघू मला ती मुलगी कोण आहे, बघू बघू जरा बाजूला व्हा असं सांगतात इथे. आणि मग त्या मुली जे सगळी गर्दी बाजूला होते तर ती तिथे चित्र वेगळंच दिसतं, ती शमिका नाही आहे, दुसरीच मुलगी इथे आहे अपघात झालेली. त्यामुळे आई एकदम असं म्हणजे त्या मुलीबद्दल वाईट पण वाटतं, पण शमिका नाही आहे म्हणून असं हुश्य करतात आणि मग पुढे चालत चालत सुटतात. इकडे मकरंद पण चालत सुटलाय, सगळी अशी फिरतायतच अजून शमिका कुठे कुठे. आणि तोपर्यंत एका गार्डनच्या इथून जाताना ना आईचा अचानक एक, एक लक्ष जातं तर तिथे शमिका बसलेली आहे, एक मुलगी दिसते, त्यांना ती कळते ती शमिकाच आहे म्हणून त्या धावत धावत येतात आणि शमिकाला हाक मारतात, शमू शमिका असं म्हणतात. आणि मग आई म्हणजे शमिका सुद्धा अशी घट्ट मिठी मारते मावशी. आणि मग नशीब झालं गं सापडलीस तू, कुठे गेली होती शमिका, तुला किती शोधतोय आम्ही सगळे, काय करत होतीस तू, आणि हे काय बॅग घेऊन कुठे निघालीस तू, असे प्रश्न विचारायला चालतो. तू तू चल आत्ताच्या आत्ता घरी चल. मग असं म्हणतात घरी नाही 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 मी घरी नाही येणार असं शमिका सांगते. आणि मग मावशी म्हण म्हणजे कुठे जाणार आहेस तू असं विचारतात. मग मी माझ्या मैत्रिणीकडे जाईन, ती पी जीमध्ये राहते ना, तिथे एक जागा रिकामी आहे, मी तिथे जाऊन राहीन. मग आई म्हणतात काय वेड्यासारखं बाळा, आपलं घर सोडून असं दुसरीकडे राहतं का कोणी, असा आई प्रश्न विचारतात. मग शमिका म्हणते ते घर माझं नाही आहे, मी नाही येऊ शकत तिथे असं म्हणून सांगतात. आईंना म्हणजे धक्का बसतो ती असं बोलते म्हणून. मग आई इमोशनल होऊन सांगतात तुझं घर नाही आहे म्हणजे विचारतात, मी मावशी आहे तुझी, तुझी सख्खी मावशी आहे. अगं आपल्या मावशीचं घर तुझं घर नाही आहे का शमिका? अगं छोटी होतीस तेव्हा कशी धावत यायचीस माझ्याकडे, माझ्याकडून राहाय जायचं नसायचं तुला, हट्टाने राहायला यायचीस माझ्याकडे तू. मग तू आता इतकी मोठी झाली आहेस का की तू तुझं घर आणि माझं घर करायला लागलेस, असं नको करू शमिका. मला एक सांग, तुला कोणी काही बोललंय का, तुला काही त्या घरात त्रास होतोय का, असं इथे विचारते आई. मग शमिका दोन मिनटं गप्प बसते आणि मग म्हणजे शमिका तू मला काही सांगू शकतेस बाळा, तुला कोणी काही बोललंय का, तुला कोणी त्रास देतंय का? मग शमिका म्हणते मावशी हे बघ, आई बाबा गेल्यापासून ना सगळे मला इग्नोर करतायत ग, माझ्याशी कोणीच बोलत नाही, सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन बसतात. मला असं वाटतं की सगळे माझ्यावर रागवलेत आणि त्यांना असं वाटतं की मी का आले त्यांच्या घरात राहायला. मग आई नाही ग शमिका, वेडाबाई असा विचार नको करूस. हे बघ आता तू घरात नाही आहेस म्हटल्यावर ना काका, समीर दादा, मक्या दादा सगळे तुला शोधायला लागतात, सगळे चिंतेत आहेत, सगळे तुला धावत सगळीकडे शोधत फिरतायत. मला सांग, असं म्हणजे तू जर आम्हाला नको असतीस तर आम्ही तुझ्यावर कोणी जर नाराज असतो तर असं केलं असतं का आम्ही? नाही ना, असा विचार नाही करायचा बाळा. हे बघ, कोणीही तुझ्यावर रागवलेलं नाहीये. मग ते असं का वागतायत असं शमिका विचारते. मी एकटी असले की मला खूप रडू येतं ग असं म्हणते. आणि मला असं वाटतं की तुम्हाला त्रास होण्यापेक्षा मग दुसरीकडे कुठेतरी राहिलेलं बरं, वेडाबाई असं म्हणून मग मावशी परत म्हणजे आई परत तिला जवळ घेतात असं शमिका सगळं सांगते. आणि मग आई म्हणतात, हे बघ असा विचार नाही करायचा बाळा. हे बघ शमिका, तुला एकटा वाटला ना की तू माझ्याकडे ये ग, मन मोकळं करून माझ्याशी बोल तू, पण पुन्हा असं घर सोडून जायचा विचार नाही करायचा. आपण घरी जाऊया हां, मी सगळ्यांना ओरडेन मग असं म्हणून सांगतात. माझ्या शमूला एकटं टाकतात काय, अ चल घरी चल असं म्हणून प्रेमाने समजावतात. तरीसुद्धा शमिका नको नको म्हणतो ते सगळे अगं रागावतील ग मला, मग मी कोणी रागवणार नाही, मी आहे ना. हे बघ सगळे तुझी खूप वाट बघतायत आणि तुला कोणीही रागवणार नाही असं समजावतात. आणि मग फोन घेतात आणि मग समीरला फोन लावतात आणि सांगतात की शमिका सापडली, तू यांना आणि मक्यांना फोन करून सांग, मी प्रभाताईला कळवते. मग समीर पण म्हणतो हो हो कळवतो मी, आलोच मी असं म्हणून मग समीर सगळ्यांना फोन लावतो इथे मकरंदला, हॅलो मक्या शमिका सापडले, तू घरी ये पटकन. बाबांना पण सांगतात. आणि आता बघूया घरी गेल्यानंतर नवीन काय नाटक होणार आहे, सीमा काय काय अजून गुण उधळणार आहे बघूया. स्वीटी म्हणते बाबा शमिका आ गई. मग बाबा सुद्धा इकडे रूममधनं बाहेर येतात, सीमा सुद्धा येते आणि मग सगळे तिला असं बस इथे बस इथे आणि बसवतात सोफ्यावर. स्वीटीला सांगतात पाणी दे म्हणून, मग स्वीटी पाणी देते तिला. शमिका खूपच घाबरले, घाबरणारच ती, म्हणजे मुलं पण मागे लागलेली असतात आणि अशी न सांगता बाहेर पडले आणि बेटा क्या हुआ वगैरे असं सगळे म्हणजे असं आपुलकीनं चौकशी करतायत. बाबा सुद्धा असं बघतायत आणि तो पण आता मकरंद आणि समीर दोघं पण आलेत आणि मकरंद आल्यानंतर शमिका अगं ही असं म्हणून ओरडतो. मग समीर म्हणतो अगं कुठे सापडली. मग त्याच्यानंतर मकरंद चोड ओरडायलाच चालू करतो तिच्यावर, अगं श-, शमू काय विचारतोय तो, तुला कुठे कुठे शोधलं माहितीये का, कुठे गेली होतीस तू म्हणून असं ओरडायलाच लागतो तो एकदम जोरजोरात तिच्यावर. आणि म्हणजे स्वी-, स्वीटी तिला थांबवत असते पण ती काय बोल म्हणजे तो बोलत नाहीत. आणि मग त्याच्यात मी ते असं म्हणते आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते तुझे आई बाबा तुझी जबाबदारी आमच्यावर टाकून गेलेत, अशी कशी निघून गेलीस ग तू. मग समीर सीमाला ओरडतो, सीमा जरा हळू शांत असं म्हणून सांगतो. आणि मग त्याच्यानंतर सीमा समीर मकरंद सगळे थांबा थांबा सगळे असं आई म्हणतात. तुम्हाला माहिती आहे का ही वेडी मुलगी ना घर सोडून चालली होती असं म्हणून सांगतात. आणि मग प्रत्येकजण आता धक्का बसतो प्रत्येकालाच इथे आणि सगळं असं आह करतात. तर बाबा पण असं विचार करतात एकदम आणि सगळे शमिकाकडे बघायला लागतात इथे. आणि मग त्याच्यानंतर शमू तू काय सांगते काय सांगते ही असं समीर विचारतो. मकरंद म्हणतो कुठे जाणार होतीस तू घर सोडून, हा तुला साधं इथल्या दुकानात पाठवलं तरी रस्ता विसरतेस तू, कुठे जाणार होतीस कुठे तू असं म्हणून मकरंद ओरडून विचारतो. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे अशी घाबरून ती अजून घाबरून अशी गप्प बसते शमिका. मकरंद खूपच चिडलाय बरं का शमिकावर. काही झालं असतं, कुठे हरवली असतीस म्हणजे काय केलं असतं आम्ही सगळे शमिका, असं म्हणून तो जोरजोरात ओरडतोय. मग स्वीटी सांगते, मकरंद अरे क्यों गुस्सा कर रही हो, असं कोण वागतं का कोणी, असं म्हणजे विचारतो मकरंद. आणि मग स्वीटी म्हणते, उसका चेहरा तो देखो कितनी डरी हुई है वो, शांत हो जाओ शांत हो जाओ असं सांगतोय. आणि मग आई पण म्हणतात थांबा थांबा सगळे, तुम्ही बोलू नका तिला असं म्हटल्यानंतर आता प्रत्येकजण आईकडे रागाने बघायला लागलाय बरं का, असं बोलू नका म्हणून सांगितल्यानंतर. मग आई पुढे समजावतात, बघा किती बावरून गेली ती पोरगी असं म्हणतात. लहान मुलं असतात ना ती सम म्हणजे समोर जे काही चाललंय त्याचा अंदाज ना स्वतःशी जोडून घेतात ती आणि त्याप्रमाणे ती वागतात. शमिकाला असं वाटतंय की ती घरात राहायला आली म्हणून आपण सगळे तिच्यावर नाराज आहोत. आता सीमा बघा लगेच कशी डोळे बिळे हे करते ते. आणि मग त्याच्यानंतर बाबांना पण धक्का म्हणजे असं पटतंय ते. मग आई पुढे सांगतात तिला समोर काय दिसतंय, कोणीतरी उदास आहे, कोणीतरी चिडचिड करतंय, कोणीतरी आपल्याच खोलीत ताट घेऊन जेवायला जाऊन बसलेत, असं सगळं तिला दिसतंय इथे. आणि मग त्याच्यानंतर आई पुढे छान समजावतात, छान बोलतात हा. मग समीरसुद्धा जवळ येऊन बसतो. आधी म्हणतो शमू असं काही नाही आहे असं सांगतात, तुझा गैरसमज झाला असं समीर सांगतो त्या दिवशी असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात जे व्हायचं ते होऊन गेलं, पण पूर्वीचे लोक म्हणायचे ना घरातलं वातावरण आनंद ठेवा, प्रसन्न ठेवा, ते काही चुकीचं नव्हतं. म्हणजे त्यामुळं स्वतःलाही बरं वाटतं, पण आपल्या घरात जे दुसरं कोणी येतं त्यालासुद्धा ते जाणवतं, त्यालासुद्धा ते प्रसन्न वाटतं. म्हणजे तुम्ही आजकालची मुलं काय म्हणतात ते पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि त्यामुळे हे असे गैरसमज होत नाहीत असं आई समजावतात इथे सगळ्यांना आणि सगळ्यांना ते पटतं बरं का. मग त्याच्यानंतर स्वीटी पण म्हणते आई एकदम सही कह रही है शमिका, तुम जैसा सोच रही हो ऐसा कुछ भी नहीं है, सब लोग बस अपने काम में बिझी थे असं म्हणून इथे स्वीटी पण सांगते. बाबा पण तोंड असं बाजूला करतात. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अगं बाळा प्रत्येकाला आपापल्या काळज्या असतात, व्याप असतात, याचा अर्थ ते तुझ्यावर नाराज आहेत असं का करतेस तू. मग स्वीटी म्हण शमिका म्हणते सॉरी मावशी. पण त्याच्यानंतर शमी आई म्हणतात पण एक गोष्ट खरी आहे, तुला समजून घ्यायला आम्ही चुकलो असं म्हणतात इथे. आणि प्रत्येकजण असं म्हणजे बघतोय सीमाचं तोंड वाकडं ते वाकडंच आहे आणि आता आम्ही चुकलो असं आईने सांगितलंय. बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय काय होणार प्रेक्षकांनो, कारण उद्याच्या भागात सीमा म्हणते येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला घरात घेत बसलात, त्यांना जर हिस्सा दिलात तर एक दिवस आप आपण मूळ म्हणजे आपण सगळे रस्त्यावर येऊ वगैरे. पण आई म्हणतात की दाराच्या बाटेवर माझं नाव आहे, ह्यांचं नाव आहे, पण हे घर अख्ख्या कुटुंबाचं आहे असं मी मानते. आणि या भिंती उभ्या आहेत त्यातल्या प्रत्येक भिंतीत चार विटा माझ्या ताई आणि भाऊजींच्या आहेत असं म्हणून सांगते. आणि त्यामुळे शमिकाला सांगतात तू हक्काने या घरात राहा. आणि सीमा असं आता रागानेच बघतीये. आणि आता सीमा शमिकाला पळवून लावण्यासाठी अजून काय काय करते आणि आई सीमाला आता काय नेमकं बोलताय ते जाणून घेणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवटपर्यंत बघत राहा बरं का. आई आणि बाबा.